नमस्कार. चला, आज आपण एका खूपच रंजक विषयावर बोलूया. गोष्ट आहे 17व्या शतकातली, जेव्हा समर्थ रामदास या महान संताने महाराष्ट्रात 11 मारुती मंदिरांची स्थापना केली. पण ही केवळ एक धार्मिक गोष्ट नाहीये, यामागे एक जबरदस्त रणनीती, एक मास्टर प्लॅन लुपलेला आहे. तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, एकाच देवतेसाठी म्हणजे मारुतीसाठी बरोबर 11 मंदिरच का? कमी नाही, जास्त नाही. ह्या आकड्याला इतकं महत्त्व का दिलं गेलं असेल? ह्या प्रश्नातच या संपूर्ण मोहिमेचं रहस्य दडलंय.
कारण याचं उत्तर आपल्याला फक्त इतिहासात नाही, तर नेतृत्व आणि समाज कसा घडवावा याच्या एका मोठ्या योजनेत मिळतं. ही फक्त मंदिरं बांधणं नव्हतं, तर एका मोठ्या क्रांतीची ती पायाभरणी होती.
पण हे ध्येय इतकं मोठं का होतं, हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला थोडं इतिहासात मागे जावं लागेल. त्या काळातल्या 17व्या शतकातल्या महाराष्ट्रात, जिथे या क्रांतीची गरज निर्माण झाली होती.
तर बघा, तेव्हाची परिस्थिती कशी होती. एकीकडे होती परकीय सत्ता, त्यामुळे लोकांमध्ये भीती आणि निराशेचं वातावरण पसरलेलं. पण दुसरीकडे समर्थ रामदासांसमोर एक स्पष्ट दूरदृष्टी होती. ती होती स्वराज्याची, धैर्याची आणि एकतेची. त्यांना समाजाला या नकारात्मकतेतून बाहेर काढून एका मोठ्या ध्येयाकडे न्यायचं होतं.
आता एवढ्या मोठ्या ध्येयासाठी एक असं प्रतीक हवं होतं जे लोकांना प्रेरणा देईल, त्यांच्यात ऊर्जा भरेल. आणि इथेच त्यांनी अत्यंत विचारपूर्वक मारुतीची म्हणजेच हनुमानाची निवड केली.
मारुतीच का? कारण मारुती म्हणजे तीन गोष्टींचा संगम. पहिलं म्हणजे बल, आणि हे फक्त शारीरिक बळ नाही, तर चारित्र्याचं, नैतिकतेचं बळ. दुसरं म्हणजे बुद्धी, योग्य अयोग्य ओळखण्याची क्षमता. आणि तिसरं म्हणजे भक्ती, आपल्या ध्येयावर असलेली प्रचंड निष्ठा.
आणि हीच तर खरी गोष्ट आहे. बल, बुद्धी आणि भक्ती हे तिन्ही गुण त्या काळात स्वराज्य स्थापनेसाठी सगळ्यात जास्त आवश्यक होते. म्हणजे मारुतीची निवड ही फक्त धार्मिक नव्हती, तर ती एक धोरणात्मक, एक स्ट्रॅटेजिक निवड होती. पण थांबा, ही मंदिरं फक्त प्रेरणा घेण्यासाठी नव्हती, त्यांचा एक अतिशय महत्त्वाचा आणि व्यावहारिक उपयोग होता आणि तोच या संपूर्ण योजनेचा आत्मा होता.
ही मारुती मंदिरं म्हणजे तरुणांसाठीचे जणू काही ट्रेनिंग सेंटर्स होती. इथे फक्त पूजा आरती होत नव्हती, तर तरुणांना शारीरिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी दंडबैठका, कुस्ती आणि शस्त्रविद्येचंही प्रशिक्षण दिलं जायचं. इतकंच नाही, तर आत्मसंयम आणि शिस्त यांसारख्या मानसिक गुणांवरही खूप भर दिला जात होता.
म्हणूनच हे वाक्य अगदी परफेक्ट आहे. ही केवळ पूजास्थळे नव्हती, ती व्यायामशाळा आणि प्रेरणास्थानं होती. ह्या एका वाक्यात त्या मंदिरांचं खरं स्वरूप स्पष्ट होतं. ती शारीरिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारच्या शक्तीची केंद्रे होती.
आणि आता आपण येतो या विश्लेषणाच्या सर्वात रहस्यमयी भागाकडे. सगळं ठीक आहे, पण 11 हाच आकडा का? या आकड्यामागे एक खूप खोल आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे. चला, हे कोडं सोपं करूया. याची सुरुवात होते 10 या आकड्यापासून. ही 10 म्हणजे काय? तर आपली 10 इंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय ज्यांनी आपण जग पाहतो, ऐकतो, अनुभवतो आणि 5 कर्मेंद्रिय ज्यांनी आपण काम करतो.
आणि मग येतो आकडा 1. हे एक म्हणजे आपलं मन. हे मनच या सगळ्या 10 इंद्रियांना नियंत्रित करतं, त्यांना योग्य दिशा देतं.
तर 10 इंद्रिये आणि त्यांना एकत्र बांधून ठेवणारे एक मन, म्हणजे झाले 11.
आणि इथेच या संपूर्ण योजनेचं सार आपल्यासमोर येतं. मारुतीला मन आणि इंद्रियांवर विजय मिळवणारे मानले जाते. म्हणून 11 मारुती मंदिरं म्हणजे स्वतःच्या मनावर आणि इंद्रियांवर पूर्ण नियंत्रण मिळवण्याच्या अंतिम ध्येयाचं प्रतीक. आणि खरं आहे, जो व्यक्ती किंवा जो समाज स्वतःवर नियंत्रण मिळवू शकतो तोच राष्ट्र उभारणीसारखा मोठं ध्येय गाठू शकतो. चला तर मग आता या सगळ्या गोष्टी एकत्र जोडून पाहूया. हे स्पष्ट होतंय की ही केवळ एक धार्मिक मोहीम नव्हती, तर एक राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक क्रांती होती. ही एक बहुस्तरीय योजना होती. या धर्म आणि संस्कृतीचं रक्षण होतं, स्वराज्यासाठी प्रेरणा होती, तरुणांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनवणं होतं, वेगवेगळ्या गावांना या मंदिरांच्या माध्यमातून एकत्र आणणं होतं आणि या सगळ्याला भक्तीच्या एका मजबूत धाग्याने जोडणं होतं.
आणि म्हणूनच आपण शेवटी याच निष्कर्षावर येतो की समर्थ रामदासांनी केलेली ही स्थापना काही साधीसुधी नव्हती. ती एका शक्तिशाली राष्ट्रनिर्माणासाठी केलेली एक आध्यात्मिक क्रांती होती. एक अशी क्रांती जिचा पाया बल, बुद्धी आणि भक्ती या तीन स्तंभांवर अगदी भक्कमपणे उभा होता.